ते सकाळपासून तयारी चालू होती ती झालेली आहे.
ते झालेली आहे.
आणि
ये.
नैवेद्यासाठी 21 मोदक आणि तेच मोदक आम्ही वाटत वाटत येऊ सर्वांना घरी.
हा, येऊ घरी. हा,
आज बरेच टोपा दिसतात. हा?
तुम्हाला व्हेज असल्यावर जेवण जात नाही ना, म्हणून मला एवढं बनवायला लागतं.
काय काय बनवलंय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल.
तर आता आम्ही आलो सकाळ सकाळ फुलं काढायला, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी.
संकष्टी.
सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजन करू, म्हणजे घरातला आपला देवार आहे त्यांची, आणि मग पुढच्या कामाला लागूया.
हा, हो, पहिला पूजा.
अजून चहा वगैरे काहीच केलेला नाही, कारण सर्वात आधी पूजा करूया, नंतर चहा पाणी. सो मस्त सकाळ सकाळ भेटतात ती म्हणजे आमच्या बागे, आमच्या नाही काकांच्या बागेतली फुलं
आणि जास्वंदीची फुलं एकदम भरपूर भेटतात, भारी वाटतं देवारात लावल्यावर पण एकदम प्रसन्न वाटतं.
भरपूर भेटली. हां, आणि ही पण घे व्हाईट थोडी.
हा हा, हे पण घेते
सो चलो, सुरुवात तर झाली आमची चांगलीच. बघूया आजचा दिवस कसा जातो. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
मस्त पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही घेतलाय तो म्हणजे चहा प्यायला.
चहा पियाला
खाऱ्या कुठे आहेत तुझ्या?
उपास ना आज संकष्टी येतं.
<laughs> आणि आज मस्त पूर्ण दिवस उपवास, म्हणजे उपवासाचं खायचं.
हा,
तर दुपारचा बेत असेल ते म्हणजे आमची बटाट्याची उसळ.
उचल.
आणि आजची काय रेसिपी आहे म्हणजे आज संकष्टी आहे. आम्ही म्हणजे आज संकष्टी आहे. दर महिन्याच्या संकष्टीला आम्ही करतो ते म्हणजे नैवेद्यासाठी मोदक, ते तुम्हाला पण माहिती असेल.
मोदक
आणि शूटच्या वेळी जर संकष्टीच्या दिवशी बाहेर असतो त्यावेळी करायला भेटत नाही. तर आजची रेसिपी भक्ती पाटील ठाकूर या यूट्यूब चॅनलवर येणार आहे मोदक, चवीचे मोदक.
मोदक मोदक. आणि म्हणजे या अगोदर पण कमेंट्स आलेल्या होत्या जेव्हा मी मोदक करायची तेव्हा, का तू कसं बनवते ते फुल याच्यात दाखव म्हणून, रेसिपी दाखव.
फुल याच्यात दाखव.
परत आपल्या तांदळाच्या भाकरी त्या पण दाखवायला म्हणजे कमेंट्स येतात, तर मी त्या पण ट्राय करेन लवकरच.
आणि हां,
आणि आज करणार आहे मोदक रंगीबिरंगी.
रंगीबिरंगी. अच्छा, रंगीबिरंगी का?
<laughs>
ओके. सो रंगीबिरंगी मोदक तुम्हाला भक्ती पाटील ठाकूर या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटतील. 4 महिन्यातून कमबॅक केलाय,
मी हो, 4 महिन्यातून आता मी व्हिडिओज टाकायला लागलो, तरी पण खूप छान रिस्पॉन्स आहे.
तेवढाच रिस्पॉन्स आहे.
आणि तुम्हाला रेसिपी आवडतात सुद्धा, तुम्ही कमेंटसुद्धा करता आणि मी कमेंट्सना रिप्लाय द्यायचा पण प्रयत्न करते.
सो चलो चहा पिऊया आणि रेसिपीच्या मागे लागूया. सर्वात आधी काम असणार आहे तो माझा म्हणजे बाजारातून जाऊन नारळ.
<laughs> नारळ आणि तो
सकाळ सकाळ बोलते हो नारळ आणा आणि किसून द्यायचं. ओके चलो.
चहा प्या, थंड झाला.
हां, चला, आपली यूट्यूब फॅमिली आलेली आहे भेटायला. हाय, कशा आहेत आणि कुठून आलात?
हाय. एकदम मस्त. भिवंडीवरनं, कांब्यावरनं.
भिवंडीवरनं. म्हणजे दर संकष्टीला येता का?
हो, दर संकष्टीला चिरनेरला येतो आम्ही.
आम्ही भेटलो नसेल ना कधी?
नाही, मागच्या वेळेस भेटलेले, पण कशी ते यात्रा तर होती ना, त्यावेळेस तुम्ही गडबडीत होते.
अच्छा, हां हां हां, चालेल चालेल.
आणि दादांचं लग्न आहे,
हो, 15-16 तारखेला लग्न आहे आणि आम्ही फ्री असलो तर नक्की 100% येऊ लग्नाला.
सगळ्यांनी लग्नाला या. हो.
ओके. हाय. ओय
हाय.
ओय, लाजतात लाजतात. इकडे दुपारची वेळ झालेली आहे आणि एक साईडला चालू आहे मोदकांची तयारी आणि एक साईडला चालू आहे नाश्त्याची तयारी.
नाश्त्याची
नाश्ता का बोलतो, कारण आज जेवण करायचं नाहीये, त्याच्यामुळं बटाट्याची उसळ
त्याच्यात हळद नाही टाकत.
विदाऊट हळद.
हा, फक्त राई टाकते ना.
ओके. आणि आज म्हणजे तीन कामं एकदाच करायला घेतलीत. संध्याकाळच्या जेवणाची भाजी पण, मोदक पण आणि
हो, भाजी पण आणि जेवणच बनवणार आहे, कारण मंदिरात आपण संध्याकाळी जातो ना, आणि तिकडनं येता येता उशीर होतो सगळीकडे मोदक देत देत, आणि मग घरी आल्यावर लगेच फक्त भात घालायचा ठेवते मी.
उत्सल पण. जेवणच बनवणार आहे. संध्याकाळी जातो. हा,
भाजी वरण भात, या भाज्या वरण ते सगळं करून ठेवते.
गरम गरम. आणि ही पण सर्वात इझी रेसिपी. का बटाटा उकडला की राई टाकली, मिरची टाकली, बटाटा टाकला की झाला.
काय नाही, फक्त उचल
पण मोदकांची रेसिपी फुल पूर्ण रेसिपी बघायला विसरू नका.
काम पीठ. हो. ओ बाबा, पाऊस,
पाऊस, तेलाचा पाऊस.
तेलाचा पाऊस,
हा? नमकीन.
थोडा नमकीन हो जाईल.
चलो बनव पटापट, जास्त नमकीन नको.
जास्त नमकीन करायचं असेल तर पूर्ण बरणी होता.
हा, आणि ते तूच खा.
<laughs> उपवासाचे उचल.
उपवासासाठी उसळ झटपट तयार, झटपट रेडी. काय
त्याच्यात काय नसतं टाकायचं ना आपल्याला, कारण उपवास बोलल्यावर काय खायचंच नसतो, फक्त बटाटा.
मित्रांनो, दुपारचे वाजले 3. इकडे बघा 3:30 वाजायला आले जवळपास. कडाड्याचा ऊन आहे बाहेर. आणि भक्तीचा किचन दाखवतो मी आता तुम्हाला कुठं आहे ते. एक मिनटं पण बाहेर राहत नाही, एक मिनटं. हा ऑफिशियल किचन आणि हा शिफ्ट केलेला किचन.
<laughs> खायला.
काय आला?
किचन मध्ये आहेस का तू?
हा अर्धी.
हा किचन काय हो?
अहो गरम किती होत,
आता इथं सिलेंडरनं गॅस इथंच लावतोय तुला. हा
इथं गरम किती होतो. मग काय केलं बरं, हे साफ करायचंय ना, संध्याकाळी आपल्याला मंदिरात जायचंय, मग तिथून आल्यावर लगेच आपण जेवतो ना, मग त्याच्यामुळे मग तुम्हाला माहिती आहे ना मी जेवण आधीच बनवून घेते.
हा संध्याकाळचे करायचं ना आरामात. हा हा आता नशीब किचन मध्ये एसी नाही लावू बोललीस, एसी लावा किचन मध्ये.
<laughs> जाम गरम होतो.
फुल गरम ना?
बोलली हे करायला तरी नाही, फक्त हे कापायला, कांदा बिंदा नाही कापणार इथे.
अरे पण एसी मध्ये बसायचा माणसाने. ओके. मी मगाशी पाणी प्यायला आलो, आवाज दिला तुला कुठे आहेस, तर ते आतमध्ये सोयाबीन साफ करते. तसाच बाहेर गेलो, हा मशरूम, तसाच बाहेर गेलो आणि टायमिंग दाखवला ना तुझा दाखवला, काय चालू आहे ते.
सोयाबीन नाही, मशरूम आहे. <laughs> संकष्टी असल्यावर दुपारीच जेवण बनवते.
हां, बहुतेक जण तेच करतात गावात. बनव चल, एसी तर एसी कर काम. किचनमधून मॅडम आल्या बाहेर आणि तिरंगा मोदक.
बाहेर तिरंगा घेऊन.
चलो बनवा पटापट. दिवस गेला ना, अख्खा पूर्ण दिवस गेला.
हो चव बघा.
ही गुळाचा ना, यावेळी दरवेळी आम्ही साखरेची करतो, यावेळी गुळाची चव बनवली.
चव हा गुळाची साखरेची तर गुळाची.
आणि त्या दिवशी डिमार्टमधून कलर आणलेले, त्याचा आज पुरेपूर वापर करताना भक्ती ठाकूर.
बघितलं ना, बघितलं ना, मी कामाचीच वस्तू घेते, पण तुम्हाला वाटते की मी खायचं घेते, ते काय खायचं आता कलर खायचाच होता तो.
हा खायचाच होता.
हा पण मी कामाचीच वस्तू घेते.
सो चलो मस्त मोदक, सर्व मोदक झाले की दाखवूया पद्धतशीर.
हा
आणि आज उपवास, फक्त चहा पिऊन एक एक आंबा खाला ना.
उपवास संकष्टी चतुर्थी.
नाही तू अर्धी फोड खाली, हा उचल पण खाली.
हा नाही, उचल पण खाल्ली थोडीशी, थोडीशीच खाल्ली ती.
ओके हा चलो.
आणि आंबा पण आम्ही अर्धा अर्धा खाल्ला. अर्धा अर्धा म्हणजे नेहमीप्रमाणे मला फसवतात आंबा खाताना.
हा
काय होतं, आंबा कापतील, म्हणजे दोघांचं ठरेल आमचं की आंबा खाऊया आपण, मग ते कापतील किंवा मी कापला ना, मी काय करते, असा असा आंबा असला ना का इकडनं एक फोड, इकडनं एक फोड, आणि मग तो बाठा राहतो ना, मग तो एक फोड मला देतील, गुडू घ्या खा तू, मी बाहेर खातो.
घे मग.
मग फसवला. मग बाठ्यातून पण अर्धा द्यायला पाहिजे, म्हणून त्या दिवशी मी बाठा एकदम सोललेला.
आणि आज मुंबईची जामच बिकट अवस्था करून ठेवलेली आहे. 8.4 मध्ये 123 रन. मी बोलतो मॅच बघत नाही, आता कशी बघते
आता तुम्ही बघता, तुम्हाला बघायला लागतं, पण बरं वाटते बघायला आता.
मग. आता झाली सवय काय?
आता झाली सवय.
चल पटापट रेडी कर, सर्व झाले की दाखवूया.
हा
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे गावात गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि जे सकाळपासून तयारी चालू होती ती झालेली आहे.
ते झालेली आहे.
आणि
ये
नैवेद्यासाठी 21 मोदक आणि तेच मोदक आम्ही वाटत वाटत येऊ सर्वांना घरी
हा येऊ घरी. हा, आणि आम्ही, तुम्ही विचार करत असाल गावात बाप्पाचं मंदिर आहे तर तुम्ही संध्याकाळी का जाता, कारण संध्याकाळी आम्हाला म्हणजे असं चांगलं वाटतं का बाप्पाचं दर्शन घेतल्यावर उपवास सोडायचा आणि सकाळी आम्ही घरातल्या बाप्पाची पूजा करतो.
पूजा करतो आणि मग संध्याकाळी मंदिरात दर्शन घेऊन घरी येऊन उपवास सोडायचा दिवसभराचा.
हा, उपवास सोडतो. हा, कसे झालेत मोदक कमेंट करा.
मस्त झालेत. आज तिरंगा कलर केलाय.
तिरंगा केलाय आणि कमेंट करा आणि रेसिपी सुद्धा बघा नक्की, खूप छान रिस्पॉन्स आहे.
येस. आज बरेच टोपा दिसतात. हा?
तुम्हाला व्हेज असल्यावर जेवण जात नाही ना, म्हणून मला एवढं बनवायला लागतं.
काय काय बनवलंय?
भात,
भात, वाटाण्याची भाजी, मशरूम पकोडा, वरण,
वाटाण्याची भाजी, मशरूम पकोडा, वरण आणि मशरूम मसाला.
मशरूम मसाला, काय mushroom chilli.
हा, Mushroom masala chilli वेगळी आहे ना.
Okay, सो चलो, असा दिवसभराचा उपवास सोडायला असला की काय वाटत ना उपवास सोडायला पण
आणि वरून बोलता एवढी टोपा.
एवढी टोपा. सो चलो, दिवसभराचा जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग पण इथेच एंड करतो.
इथेच एंड करतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.